तर आता दहा मिनिटाचा शो राहिलो आणि आम्ही सगळे जातो आता भूतूत. तर चला जाऊया. अण्णा कितक्या दिवसांनी इलो म्हणून.
आम्ही चाललो दशावतार बघायला, तुम्ही पण या.
तर आता चला जाऊया भूतूत. तर आता आपण पटकन पटकन पुढे जातो. आता पटकन जावं लागतं कारण थोड्याच वेळ राहिले.
आतमध्ये बंद करायची नाही.
ओहो, फिर मोबाइल. स्किन देखो, चेकिंग कुछ नया ट्रेंडिंग है स्किन केअर में.
नया ट्रेंडिंग क्यों? फॉरएवर.
खैनीने आमचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय.
खैनी, गुटखा, जर्दा, पान मसाला कुटुंब उद्ध्वस्त करतात. आजच तंबाखू सोडा. मदतीसाठी एक आठ
ते लिपस्टिक लायलंय का खाल्लंस? ए तू सावित्री असं रंभा नाही, लक्षात ठेव.
ती त्याच्यावर बघू नको.
चांगला लाईट पडला पाहिजे, चमकलं पाहिजे.
का
वाईट दिलंय.
जूत खेळून खेळून.
धूपावचित दरवळता मंतरलेले सारे क्षण अवघे आठवतील मग रसिक जन. गुंतवलेले.
हे तन मन रे, नाचव श्रीरामा तू रे मधुसूदना. जुळले कर जुळू दे सुर करू दे तव पूजना. सरुनी तम विरुनी भ्रम मिळू दे जन विजना. नवरस मी उधळून या चरणी तुझ्या, मानुनी घे गोड तुझी रंग पूजा. जरी थकलो नच सुटला संग तुझा, शरण तुला नाही मनी भाव तुझा.
आवशीचो घो माझ्या करू त्याच काय, त्याचो पाय नाही थाऱ्यावर. पण त्याच्या पुढं मला काही थोर नाही, माझा जीव भारी त्याच्यावर. हट्टी थोडा जिद्दी थोडा हाय, की काय सांगू बाप माझा गुन्हाची माय. हे हट्टी थोडा जिद्दी थोडा हाय, काय सांगू बाप माझा गुन्हाची माय. आहे थोडा सनकी जरी रे.